मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रेश्मा आनंदीला म्हणते, बरं झालं तू ऑफिसला आलीस. अगं खूप प्रोजेक्ट कंप्लीट करायचे राहिले आहेत, आपल्याला अगोदर ते द्यावे लागतील. त्यावेळी आनंदी आता ठीक आहे असं म्हणते. तर आता अजून एक मी एक गोष्ट बोलू का असं रेश्मा विचारू लागते. आनंदी विचारते काय झालं? त्यावेळी रेश्मा म्हणते, बरं झालं तू त्या घरातून वेळीच बाहेर पडलीस. अगं तिथे तुला कुणी मान देत नव्हतं, सन्मान देत नव्हतं. मी तुला या अगोदरही सांगितलं होतं की तिथे राहू नकोस म्हणून. बरं झालं वेळीच तुझे डोळे उघडले. परंतु तुझ्या आईने असं इथे येणं, सार्थकला नको ते बोलणं हे व्यवस्थित नाही आहे, योग्य नाही आहे, कारण की सार्थक खूप मोठ्या कंपनीचा मालक आहे. त्यावेळी आनंदी काहीच बोलत नाही. तेवढ्यातच तेथे आता सार्थक येतो आणि रेश्माला म्हणतो, अगं क्लायंट आले आहेत, तू बाहेर चल पटकन, कारण त्यांना तुझ्याबरोबर थोडं डिझायनिंगबद्दल बोलायचं आहे. तेव्हा ठीक आहे असं म्हणून रेश्मा आणि सार्थक दोघेही बाहेर जातात. तेवढ्यातच तेथे आता शकू येते. शकू आल्याबरोबर आनंदी विचारते, आई कशी आहे? तेव्हा आई ठीक आहे, लीनावहिनी सांभाळतील त्यांना, तू काळजी करू नकोस असं ती म्हणते. शकू पुन्हा विचारते, तू सार्थक सरांचं घर सोडून पुन्हा इकडे का आलीस? मला याचं कारण समजलं पाहिजे. त्यावेळी आता आनंदी म्हणते, तू आमच्या दोघांच्या दृष्टीने हेच योग्य आहे, कारण एका छोट्या रोपट्याची आणि मोठ्या वृक्षाची कधीही तुलना होऊ शकत नाही. तेव्हा असं काही नाही आहे. आता ती तिला समजावत असते, पण आनंदी आता ऐकायला तयारच नसते. दुसरीकडे आता केदार वृंदाला म्हणत असतो की आनंदीची आई ऑफिसमध्ये आली होती आणि खूप ड्रामा करत होती. आता हे ऐकताच इकडे वृंदाचा पारा चढतो. ती म्हणते, काय म्हणलात तुम्ही? तेव्हा आता तेथे घडलेला सर्व प्रकार तो सांगू लागतो. त्यावेळी आता वृंदा म्हणते, ही ना गरीब लोक अशीच असतात, साळसूतपणाचा आव आणतात, आम्ही खूप गरीब आहे असं भासवतात आणि मग मोठ्या लोकांना आपलं असं करून घेतात, यांना फक्त हेच जमतं. त्यावेळी केदार म्हणतो, मला तर असं वाटतंय की आनंदी पुन्हा या घरात येणारच. वृंदा म्हणते, कशी येते मी बघते ना, जर त्या आनंदीच्या बाजूने सार्थक असेल ना तर आपल्या बाजूने अजिबात काळजी करू नका असं ती शलाका आणि केदारला सांगते. दुसरीकडे आनंदी आता डिझाईन काढत असते. त्याचवेळी आता सार्थक तेथे येतो आणि लांबूनच आनंदीकडे पाहत असतो. तो म्हणतो, आनंदी तुम्हाला असं लांब ठेवणं मलाही पटत नाही आहे, मलाही करमत नाही आहे तुमच्याशिवाय, पण आता आपल्या दोघांचं नातं हे आईने स्वीकारण्यासाठी आपल्याला हे काही दिवस करावं लागेल आणि लवकरच आई आपल्याला स्वीकारेल, मग आपल्या दोघांना कुणीही अडवू शकणार नाही असं म्हणून तो आता इमोशनल होत तिथून जातो. येऊन तो आता एम्प्लॉयबरोबर काहीतरी महत्त्वाच्या मीटिंगविषयी बोलत असतो. त्याचवेळी आनंदी आता तेथे बाहेर येते आणि सार्थककडे खूप प्रेमाने पाहू लागते. आता सार्थकला कळून चुकलेलं असतं की तिथे आनंदी आहे, परंतु तो तिच्याकडे इग्नोर करतो. आनंदी आता तेथून गेल्यानंतर सार्थक तिच्याकडे पाहतच राहतो आणि नंतर मला फाईल द्या असं आता त्या एम्प्लॉईला म्हणून तो स्वतः तेथून जातो. तेवढ्यातच आता बेनारे सार्थकजवळ जातात आणि म्हणतात की अहो, आपलं काम सर्व कंप्लीट झालं आहे आणि नवीन क्लायंटला आपलं प्रपोजलसुद्धा आवडलं आहे. सार्थक म्हणतो बरं ठीक आहे. त्यावेळी आता केदार सरांचे काही अधिकार काढून तुम्ही मला चार्ज दिला आहे ते मला आवडलेलं नाही. अहो, असं घरच्या माणसांबरोबर आपण करायला नको असं बेनारे म्हणत असतात. त्यावेळी सार्थक म्हणतो घरच्या माणसांमुळे किती प्रॉब्लेम होतात तुम्हाला माहिती आहे ना? अहो, एकाने चुकी करायची आणि पूर्ण कंपनीतील एम्प्लॉईचं भविष्य धोक्यात घालायचं हे मला अजिबात आवडणार नाही आणि ज्याच्या त्याच्या चुकांची शिक्षा त्याला मिळायलाच हवी असं म्हणून आता केदारची अजिबात बाजू घ्यायला तयार नसतो. बेनारे म्हणतात बरं ठीक आहे, मला दिलेली जबाबदारी मी अगदी पूर्णपणे पार पाडेन, परंतु तुम्ही आनंदी मॅडमबरोबर का बोलत नाही आहात? त्यावेळी सार्थक म्हणतो वेळ आल्यावर नक्कीच सांगेन. बेनारे ठीक आहे सर असं म्हणून आता तेथून जातात. त्याचवेळी आता अण्णांचा कॉल येतो. अण्णा म्हणतात सार्थक सर, अहो मला तुमच्याबरोबर थोडं बोलायचं आहे. सार्थक म्हणतो की आपल्या नेहमीच्या जागी तुम्ही मला भेटा, मग आपण बोलूयात. दुसरीकडे सुधा आता हळदी कुंकवाची लिस्ट बनवत असते. त्यावेळी त्यासाठी लागणारं सामान, कोण कोण मैत्रिणी येणार आहे हे सर्व काही अगोदरच तयारी करून ठेवत असते. ते आता शलाका आणि रुंदा देखील तिच्या मदतीला असतातच. तेव्हा माझ्या मैत्रिणीसुद्धा येणार आहे असं शलाका म्हणते. रुंदा म्हणते हो, माझ्याही मैत्रिणी येणार आहेत, माझ्या काही खास पाहुण्यांना देखील मला आमंत्रित करायचं आहे असं म्हणून ती गालातल्या गालात हसते. त्यावेळी सुधा म्हणते माझ्या महिला भजनी मंडळातील बायकांनासुद्धा मी आता बोलवणार आहे. त्यावेळी ठीक आहे असं रुंदा आणि शलाका या दोघीही म्हणतात. तर आता त्या तिघींचं मात्र प्लॅनिंग सुरू असतं. दुसरीकडे सार्थक हा अण्णांना ताजी ताजी भाजी घेऊन देतो. तेव्हा अण्णा म्हणतात हे कशाला सार्थकराव? तेव्हा आनंदींना शेवगा खूप आवडतो ना, गुळ चिंच घालून आमटी करून द्या असंही सार्थक म्हणतो. त्यावेळी अण्णा म्हणतात तुम्ही एवढा आनंदीचा विचार करतात, तुमच्यामध्ये काही बिनेसलं आहे का? त्यावेळी सार्थक म्हणतो तसं नाही आहे, तर माहिती आहे की आमच्या घरच्यांनी अजूनही आनंदीला स्वीकारलं नाही आहे. आता आनंदीला स्वीकारण्यासाठी, तिचा मनापासून सून म्हणून स्वीकार करण्यासाठी मी हा प्लॅन केला आहे. जोपर्यंत आई आनंदीला सून म्हणून स्वीकारत नाही तोपर्यंत मी आनंदीला घरी घेऊन जाणार नाही, कारण माझा आनंदीवर खूप प्रेम आहे. माझ्या आनंदीने राजाध्यक्षांची सून म्हणून अगदी मिरवावं असं मला वाटतं असं म्हणून सार्थक आता त्याच्या मनातील आनंदीविषयीच्या प्रेमाच्या भावना अण्णांना सांगतो. त्यावेळी अण्णा म्हणतात काही नाही, मला विश्वास होता तुमच्यावर, फक्त मला खात्री करून घ्यायची होती. बापाचं काळीज हे मुलीविषयी तुटतच असतो, तिचा संसार सुखाचा चालला ना मग बापाला काहीही वाटत नाही, बाप अगदी खुश असतो असं म्हणून अण्णांना सार्थकचा खूप अभिमान वाटतो. अण्णा आता खुश होत त्याच्याकडे पाहत असतात आणि अभिमानाने माझा जावई खूप चांगला आहे असं मनातल्या मनात म्हणतात. दुसरीकडे आनंदी आता घरी आलेली असते. त्यावेळी ती तिच्या आईला विचारते, आई तू कशी आहेस, बरी आहेस ना? तेव्हा मालती म्हणते, हो मी बरी आहे. तेवढ्यातच लीना तेथे येते आणि आनंदीला पाणी देते. आनंदी विचारते, अण्णा कुठे आहेत? अण्णा दिसत नाहीत मला. वेळी मालती म्हणते, अण्णा गेले आहेत सार्थकरावांना भेटायला. तेव्हा सार्थक सरांना का भेटायला गेले असतील अण्णा? कारण सकाळी तू गेली आणि आत्ता परत अण्णा गेले, काय म्हणत असतील ते? तेव्हा काही नाही असं अण्णा तेथे येत म्हणतात. खूप सारी भाजी घेऊन येतात. त्यावेळी अण्णा म्हणतात, पहा मी ताजी ताजी भाजी आणली आहे आणि खास करून शेवगा, चिंचगुळाची शेवग्याची आमटी तिला बनवून द्या आनंदीला. सार्थक सरांनी ही भाजी घेऊन दिली आहे आणि म्हटले आहेत की आनंदीला पोटभर खाऊ घाला म्हणून, तिला ताज्या ताज्या भाज्या खूप आवडतात. त्यावेळी आता आनंदीच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा तुम्ही भाजी आणायला गेला होतात की सार्थकरावांबरोबर बोलायला गेला होतात? आता मालती विचारते. त्यावेळी अण्णा म्हणतात, काळजी करू नको, सार्थक सरांबरोबर माझं बोलणं झालंय आणि त्यांचा हेतू खूप शुद्ध आहे. जोपर्यंत आनंदीला त्या घरात मान सन्मानाने सर्वजण घेऊन जात नाही तोपर्यंत सार्थक सर हिला इथेच ठेवणार आहेत आणि आपल्या आनंदीची अजिबात काळजी करू नका तुम्ही. माझ्या जीवाचा आता घोरच मिटलाय, कारण सार्थकरावांसारखे जावई होणे नाही. म्हणून आता अण्णा हे आनंदीकडे पाहत असतात. आनंदी आता सार्थकचाच विचार करत असते. मग दुसरीकडे सार्थक आता घरी येतो आणि कपाट उघडतो, पाहतो तर आनंदीच्या बाजूची सर्व कपडे तेथे नसतात, ते कपाट रिकामं असतं. त्यावेळी आता तेथे आदर्श येतो. सार्थक आता त्या रिकाम्या कपाटाकडे पाहत राहतो आणि म्हणतो, आनंदीचे कपडे कुठे आहेत? त्यावेळी आता आदर्श म्हणतो की माझी आई आणि तुझी आई आनंदीला घरात सुखाने जगू देईल तेव्हा ना. मी म्हटलो ना, या बायका काहीतरी कारस्थान करतात, आनंदीला सारखा त्रास देतात, आनंदीची कपडे तिच्या माहेरी नेऊन दिली आहेत. त्यावेळी आता सार्थकला धक्काच बसतो. तर आता तुझ्या दुसऱ्या लग्नाचा घाटसुद्धा या दोघीही घालायला लागले आहेत. हे बघ सार्थक, तू काहीही कर परंतु आनंदीला पुन्हा घरी घेऊन ये. त्यावेळी सार्थक म्हणतो, आता प्रश्न माझ्या प्रेमाचा आहे, मी अजिबात मागे हटणार नाही. मी तर याचीच वाट पाहून आहे, त्यांनी माझ्यासाठी दुसरी मुलगी शोधावी, कारण मी असा विचार केला आहे ना की माझ्या अटीमध्ये अडकून त्यांना वेगळा विचार करताच येणार नाही आहे. त्यावेळी आता आदर्श म्हणतो, नक्की काय करणार आहे? सार्थक म्हणतो, बघच आता तुम्ही काय करतोय ते, कारण आता मी आईच्या बंधनात नाही अडकणार जास्त, कारण आई ज्या अटी घालते त्या मी कधीच मान्य नाही करू शकणार. निदान माझ्या प्रेमाच्या बाबतीत तरी माझा आनंदीवर खूप प्रेम आहे, प्रेमाला मी कधीही माझ्यापासून दूर करणार नाही. तेव्हा आदर्शला सार्थकचा अभिमान वाटतो. मित्रांनो, पुढील भागामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तेव्हा आता सुधा म्हणते की माझी होणारी नवीन सून रेश्मा असेल. त्यावेळी सर्व बायकांना आश्चर्याचा धक्काच. मालती आता पुढे होते आणि म्हणते, तुम्ही असं करू शकत नाही, कारण सार्थकरावांनी माझ्या आनंदीबरोबर लग्न केलंय, मी बायको म्हणून कधीच स्वीकारले, त्यामुळे तुम्ही आता काहीच करू शकत नाही. तेव्हा सुधा आता गप्प बसते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.